सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji शहराच्या विकास कामांचा ध्यास घेतलेल्या आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी इचलकरंजीच्या विकासासाठी काय केले, कोणती योजना आणली हे पहिल्यांदा स्पष्ट करावे आणि त्यानंतर आमदार आवाडे यांच्या कार्यपद्धतीवर टीका करावी, असा टोला tararani पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते व माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी पत्रकार बैठकीत बोलताना लगावला. सुळकूड योजना अंमलबजावणीसाठी शुक्रवारी कृती समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी काही लोकप्रतिनिधींनी आमदार आवाडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे बिनबुडाचे आरोप करत सुळकूड योजनेला विरोध केला जात असल्याची टीका केली होती. त्याला tararani पक्षाच्या वतीने जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. प्रकाश दत्तवाडे यांनी इचलकरंजीच्या विकासासाठी झटतो म्हणणाऱ्यांनी गावाला पाणी देण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, पण त्याऐवजी ते चांगल्या विकास कामात खोडा घालत आहेत. विविध उपाययोजनांच्या माध्यमातून आमदार आवाडे हे पाणी प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यातून कृष्णा योजना बळकटीकरणाचे काम हाती घेतले आहे. सुळकूड योजना होण्यास कालावधी लागणार असल्याने तोपर्यंत शहराला सतत पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करत असताना विरोधकांनी कोल्हेकुई सुरू केले असल्याचा टोला लगावला. माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते यांनी कृती समितीच्या नावाखाली महाविकास आघाडीकडून पाण्याऐवजी व्यक्तिगत टीका करण्यात धन्यता मानली जात आहे. आमदार आवाडे यांनी विरोध डावलून कृष्णा योजना मार्गी लावल्यामुळेच आज शहराला पाणी मिळत आहे. ती योजना नसती तर आज पाण्यासाठी वणवण करावी लागली असती. शिवाय 99 शुद्ध पेयजल प्रकल्प शासनाकडून मंजूर करून आणून त्यासाठी 4 कोटींचा निधीही उपलब्ध करून दिला आहे. पण महापालिका प्रशासनाकडून ते सुरू करण्यासाठी चालढकल केली जात आहे. त्यामध्ये आमदार आवाडे यांनी काय भ्रष्टाचार केला ते सिद्ध करावे. सुळकूड योजनेला आवाडे यांचा कसलाही विरोध नसून ती पूर्णत्वास जाईपर्यंत शहराला पाणी मिळण्यासाठी त्यांनी नवीन 7 जलकुंभ मंजूर करून आणले आहेत.
कृष्णा योजना बळकटीकरण केली जात आहे, पण विरोधकांकडून काही न करता चांगल्या कामात आडवा पाय मारण्याचे काम केले जात असल्याचा आरोप केला. माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी सुळकूड योजनेसाठी कृती समिती म्हणजे महाविकास आघाडीकडून केवळ दिखाऊपणा केला जात आहे. विकास कामात येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी सहकार्य करण्याऐवजी विरोध करत आरोप करण्यात महाविकास आघाडीचे नेते मग्न आहेत. पेयजल प्रकल्पाचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी महापालिकेने सर्वांना कार्ड द्यावे आणि त्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रयत्न करावेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांना आमदारकीचे डोहाळे लागले असून प्रत्येक कामात केवळ अर्थ व टक्केवारी शोधणारे दुसऱ्यांवर आरोप करत असल्याचा टोला लगावला. यावेळी सतीश मुळीक, नंदू पाटील, श्रीरंग खवरे, नरसिंह पारीख, राहुल घाट, किशोर पाटील, नितेश पोवार, दीपक सुर्वे, संजय केंगार आदी उपस्थित होते.
आज पाणी प्रश्नावर काल गांधी पुतळा इथं आंदोलन केलं. वाचोरीचा गावाला पाणी देण्यासाठी विरोधकांनी जे प्रयत्न करायला पाहिजेत, आज 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला यांचं सरकार होतं त्यावेळेला अण्णांनी आपले हितसंबंध जुने त्या मंत्रालयात असल्या कारणानं त्या काळामध्ये त्यांनी 2.5-3 कोटी रुपये कट्टीमोळ्यासाठी आणले आणि कट्टीमोळ्यामधून पाणी उपसा करण्यासाठी प्रयत्न अण्णांनी केला. त्याची केबल चोरीला जाऊन गेली 6 महिने झालं, तर ह्या विरोधकांनी जे अण्णांच्यावर आरोप करतात तिथून पाणी उपसा करण्यासाठी ह्यांनी नगरपालिकेत जाऊन किंवा जनतेला पाणी देण्यासाठी ह्यांनी काय प्रयत्न केला याचं उत्तर त्यांनी द्यावं. आता 5.2 किलोमीटरची दुरुस्तीचं काम ज्या ज्या ठिकाणी अडचणी आल्या हे विरोधक तिथं जाऊन उभारून काय प्रयत्न केला, त्यांनी प्रशासनाला त्यांनी काय प्रश्न विचारले किंवा ते चालू करण्यासाठी काय प्रयत्न केला, हे न करता यांची भूमिका एक आचार्यानं चांगलं जेवण केलेलं असताना कुठल्या तरी एक पदार्थामध्ये मीठ कमी आहे आणि जेवण खराब झाले म्हणून सांगायची यांची वृत्ती आहे विरोधकांची. आचारी रात्रभर राबत जातोय, स्वयंपाक चांगला करतो, चुकून एखाद्या वेळेस एका पदार्थात जर मीठ कमी पडलं तर त्याचा बाहू करायचा प्रश्न विरोधक करत असतात. ही अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि प्रकाश अण्णा आवाडेंचं काम आहे, पहिल्यापासून मी त्यांना बघतोय, इचलकरंजी गाव हे जगाच्या पातळीवर दिसलं पाहिजे त्याची पहिल्यापासूनची भूमिका आहे. हे गाव कसं मोठं होईल, हे गाव कशा पद्धतीनं याची प्रगती होईल यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि विरोधक गावासाठी न काय करता फक्त एक गावातल्या चांगल्या काम करण्याच्या नावानं ओरड करण्याच्या पलीकडं यांनी कुठली योजना आणल्या किंवा काय प्रगतीसाठी गावासाठी यांनी केले यांनी जाहीरपणे सांगा.
आरो प्लॅनचा जो भ्रष्टाचार जे म्हणतात हा ह्याला काय म्हणजे हे कधीच सिद्ध होणार नाही. प्रशासन, नगरपालिकेचे चीफ ऑफिसर, तिथली बॉडी आणि जे त्याचे इस्टिमेट जे तयार होतं आहे आणि इस्टिमेटला कौन्सिलची मान्यता होत्या, इस्टिमेटला कौन्सिलची मान्यता होत्या आणि प्रत्येक आरो प्लॅनमध्ये त्याचे शेडचे इस्टिमेट किती, आत मशीनचं इस्टिमेट किती, वेगवेगळे पाच त्याचे प्लॅन्टमध्ये पाच मशिनरी आहेत, त्याचे वेगवेगळे रेट आलेले आहेत, काढून कवा बी बघा. आणि त्याचे सगळे रेट एकत्र करून त्याला ह्याची मान्यता आहे, आरो प्लॅनला आपल्या शासनाची मान्यता असलेलं पत्र आहे आणि ते नगरपालिका कौन्सिलला मंजूर झालेलं आहे, सर्व मताने एक मताने मंजूर झालेलं आहे. त्यात प्रकाश आवाडे यांचा संबंध येतोयच कुठं? ज्यांनी आरोप केलेला आहे आमदार प्रकाश आवाडे यांचे काम नव्हे. अण्णांनी फक्त तिथली निधी जी आणलेली आहे, निधी आणून वर्ग केल्या नगरपालिकेला आणि नगरपालिकेला वर्ग करून ते कौन्सिलमध्ये मान्यता मिळाली आणि कौन्सिलची मान्यता म्हणून वर्क ऑर्डर घेऊन ते काम दिलंय. पण वर्क ऑर्डर ज्याने घेतलाय ती लोक हुडकून काढा, ती कुणाच्या सांगण्यावरनं ते काम दिलंय, कुणाच्या सांगण्यावरनं ते काम दिलेलं आहे. आणि त्याच्या पाठीमागं जे काल जे चौकात होते त्यातली दोन तीन लोक त्याच्या पाठीशी आहेत आणि त्याचं पहिला त्यांनी उत्तर शोधावं आणि मग ते काम कोण कोण मक्तेदार आहे अजूनही त्याचा शोधून तुमचं काम आहे आता ते मक्तेदार कोण आहे आणि कुठं बसवलं आणि ते काढा ते.
आणि अजूनही प्लॅन काही चालू झाले नाही. त्यातल्या.